यानंतर मी संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते संतोषजी शिंदे यांना विनंती करतो की कृपया त्यांनी या ठिकाणी येऊन थोडक्यात आपलं मार्गदर्शन करायचे. सन्माननीय संतोषजी शिंदे.
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ अभिवादन. कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या चळवळीतून हे पुणे सत्यशोधक पुणे म्हणून ओळखलं जातं, असं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्याराणी होळकर, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महामानवांनी तुमच्या माझ्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, विचार दिले, त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. आपल्या सर्वांची आन बान शान, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत संभाजी ब्रिगेडची धुरा पोहोचवण्याचं, संभाजी ब्रिगेड पोहोचवण्याचं आणि उद्याच्या मंत्रालयामध्ये या सभागृहातली कमीत कमी एक डझन आमदार तरी पोहोचले पाहिजे हा संकल्प करणारे आपल्या सर्वांचे नेते माननीय संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज दादा आखरे साहेब, आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आजपर्यंत राहिलेले आणि ज्यांच्यामुळे हा 100% कार्यक्रम सगळ्या सदाशिव पेठेमध्ये जाऊन की हा कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे, असे आमचे महासचिव मार्गदर्शक सौरभदादा खेडेकर, ज्यांच्या विचारातून तुम्ही आम्ही घडलो किंवा घडतोय आणि भविष्यात आपण आपल्यासारखीच विचारांची नवीन पिढी सुद्धा घडवणार आहोत, असे इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक माननीय गंगाधर बनवरे सर, विचार मंचावर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी, आमच्यावर भावासारखं प्रेम करणारे सर्व राज्याचे पदाधिकारी आणि हा कार्यक्रम ज्यांनी खरंच तन मन धन रक्ताचं पाणी करून या ठिकाणी यशस्वी करण्याचा प्रयत्न केला, संभाजी ब्रिगेडचे शहराध्यक्ष अविनाश मोहिते, चंद्रशेखर गाडगे, उत्तम कामटे, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा, जोरदार. तुम्ही महाराष्ट्रात वाजवत होतात, पुण्यापर्यंत आवाज येत होता, इथं आवाज एवढ्या टाळ्या वाजवा, सगळ्या पेठांमध्ये गेला पाहिजे, कारण आला संभाजी ब्रिगेडचा मेळा. आता पळा पळा, कारण मान्य अध्यक्ष महोदय, तुमच्यावर महाराष्ट्राची सगळ्यात महत्वाची जबाबदारी आहे.
देशाची लोकशाही तर धोक्यात आहेच, पण देशाचं संविधान सुद्धा धोक्यात आहे. राज्यातच काय, देशात सुद्धा आमची लोकशाही धोक्यात ठेवण्यासाठी 40 पारच्या घोषणा केल्या, पण इथल्या महाविकास आघाडीला संभाजी ब्रिगेडचा जो टोचन दिलं, 400 पार तर सोडा, 240 मध्येच गाशा गुंडाळला. आता विधानसभेत थांबायचं नाही. दादा, तुम्ही विधानसभेला आता निर्णय घ्या. महाविकास आघाडी सोबत तुमच्या चर्चा सुरू असतात, सगळ्या नेत्यांसोबत सुरू असतात. संभाजी ब्रिगेडचे आपले सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही जीवाचं रान करू. जे जे या देशाची लोकशाही किंवा संविधान धोक्यात आणण्याचा प्रयत्न करतायत त्यांना इतका दणका देऊ, आपली लोक मंत्रालयात बसल्याशिवाय आता आपल्याला पर्याय राहणार नाही. कारण बाद झालं. आम्ही आजपर्यंत सतरंजा टाकल्या, आम्ही आजपर्यंत पोस्टर चिटकवले, आता आजपर्यंत इतकं वाजवलं, नाचलो आम्ही, पैसे गोळा केले आम्ही, सगळंच आम्ही. आता तुम्ही सगळे जोपर्यंत त्या सभागृहात जात नाही आणि आमच्या सगळ्यांचा आवाज होत नाही तोपर्यंत आता शांत बसायचं नाही. आणि काय हिंमत आहे त्यांची या देशाचं संविधान बदलायचं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतके उपकार आहेत आणि इतका परफेक्ट कार्यक्रम झालेला आहे, त्यांनी प्रयत्न करू शकतात. आपण जर सभागृहात नाही गेलो तर त्यासाठी प्रयत्न करावा लागेल. दादा, एवढ्यावरच हे थांबत नाहीत. तुम्हाला आता या विचारपीठावरून काहीतरी भूमिका घ्यावी लागेल. माझी विनंती आहे, जाती जातीमध्ये वाद लावला जातोय, धर्माधर्मामध्ये वाद लावला जातोय, सगळे वाद हे सरकार पुरस्कृत आहेत. आम्ही काय करायचं? संभाजी ब्रिगेडनं गेली 40 वर्षापासून सांगतोय मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बिलकुल मिळालं पाहिजे. सरकार कशातून देतंय? मागणी वेगळी केली जाते. मला आठवतंय की संभाजी ब्रिगेडची मागणी ओबीसीतून आरक्षण द्यायची. अहो, ओबीसीचा काय प्रॉब्लेम नाही, तिथं खुर्चीवर बसलेले जे पांढऱ्या कपड्यातले राजकीय गिधाड आहेत, प्रॉब्लेम त्यांचा आहे. दादा, त्यांच्याकडूनच मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावला जातोय, ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावला जातोय. इकडचा मंत्री इकडे बोलबच्चन करतोय, तिकडचा आमदार इकडे येऊन काहीतरी टवाळक्या करतोय आणि मुख्यमंत्री म्हणतात मी आरक्षण दिलंय. कुठलं आरक्षण दिलंय? अहो, आरक्षणाची मागणी लाखो मोर्चे निघाले, इथले सगळेजण आरक्षणाच्या आंदोलनामध्ये होते. मागणी काय आहे कागदावर, सरकारने काय केली हे आता तुम्हाला सांगावं लागेल. दोघांनाही आंदोलन करणारे मागणी घेऊन तिथं जातात, सरकार वेगळी देत आहे, आरक्षण मिळत नाही.
ओबीसींचा काय प्रॉब्लेम आहे? ओबीसींना का संकटात आणलं जात आहे? कारण त्यांना निवडणुका लढवायच्यात, त्यांना त्याच पद्धतीचं राजकारण करायचंय जे राजकारण आम्हाला नकोय. अहो, प्रबोधनाचा महाजागर संभाजी ब्रिगेडनं एवढा मोठा केलाय म्हणून जाती जातीमध्ये वाद नाहीत. माननीय मुख्यमंत्री महोदय बोलतात ना बोलतात, उपमुख्यमंत्री म्हणतात ठोकून काढू. दादा, संभाजी ब्रिगेडची स्टाईल सगळ्यांना माहिती आहे. जर सरकारमधले नेतेच, गृहमंत्री महोदय जर ठोकून काढण्याची भाषा करत असतील, जाणीवपूर्वक विधानसभा जशी जशी येईल काही लोक विनाकारण पेटवण्याचं काम करतात. आपण संविधान हातात घेतलंय, लोकशाहीचा जागर त्यासाठीच आहे. सौरभ दादांनी सांगितलंय, त्यांनी कितीही जातीवादी भूमिका घेऊ द्या, आपण मात्र संविधानाची रेष इतकी मोठी ओढायची, प्रबोधन इतकं चांगलं करायचं की जाती जातीत वाद झाले नाही पाहिजे. पण सरकारमधलेच काही लोक आम्हाला इथं पुण्यात जाणवतंय दादा, तरुणांची परिस्थिती फार वाईट आहे. आज इथल्या ससून हॉस्पिटलमध्ये आरोपीच ड्रग्ज विकतोय, इथला श्रीमंताचं पोरग सर्वसामान्यांना चिरडून मारतोय. महाराष्ट्रात इथं बलात्कार एखाद्या अल्पवयीन मुलीवर होतोय, त्याच शाळेमधले इतर आई वडील आंदोलन करतायत. राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री हे म्हणतायत प्री प्लॅन आंदोलन होतं. म्हणजे बलात्कार तसा होता का? अहो, मनाला वेदना होता इथं सगळ्यांना, मुलं आहेत किंवा मुली आहेत. काय चाललंय राज्यामध्ये? आज जर खरं लोकशाहीचा जागर झाला पाहिजे तर या मुद्द्यांना वाचा फोडली पाहिजे. आणि महाराष्ट्राला, पुण्याला तर अपेक्षा आहेतच. परवा अविनाश भाऊ मोहित्यांना आम्ही एका अधिकाऱ्याकडे गेलो. दादा, सरकारी अधिकारी इतके घाबरून गेलेत, त्यांनी चांगलं काम करू द्या किंवा वाईट काम करू द्या. ठुबे साहेब इथे आहेत, प्रशासनातले अधिकारी होते, त्यांना माहिती आहे. आज सगळे जर परेशान झाले असतील तर मग आता उद्याच या महाराष्ट्राचं नेतृत्व कुणाकडे द्यायचंय? महाराष्ट्राच्या विधानसभेला काही होऊ शकतं, ते तुम्ही घडवावं एवढीच माफक अपेक्षा आहे. लोकशाहीचा जागर, तुम्ही दिलेला आमच्या हातातला भगवा आणि तुम्ही सोबत घेतलेला भगवा, झेंडा आपलाच आहे, दांडा आपलाच आहे. मंत्रालयाकडे जायचंय, तो फडकवल्याशिवाय आम्हाला शांत बसायचं नाही. आपण आदेश द्यावा एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जोरदार एकदा नेत्यांसाठी टाळ्या वाजवूया. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. अरे आवाज कुणाचा? दोन्ही हात वर करून, अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? देश की ब्रिगेड. धन्यवाद.